शेतकऱ्यांची चिंता वाढवणारी बातमी आहे. राज्यात पुन्हा अवकाळी पाऊस धुमाकूळ घालणार आहे असा अंदाज हवामान खात्यानं दिलेला आहे. कोणकोणत्या जिल्ह्यांना या अवकाळी पावसाचा फटका बसणार आहे पाहूयात. त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर येत्या तीन चार तासात अहिल्यानगर, जळगाव, नाशिक, रत्नागिरी, कोल्हापूर, सातारा, रायगड, सिंधुदुर्ग, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह तुफान पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. या पार्श्वभूमीवर काही जिल्ह्यांना अलर्टही जारी करण्यात आला आहे. मान्सून अंदमान निकोबारमध्ये दाखल झाल्यानंतर आता पुढे सरकण्यास सुरुवात झाली आहे. येत्या चोवीस तासात दक्षिण पूर्व अरबी समुद्रासह मालदीवच्या काही भागात मान्सूनचा प्रभाव जाणवू शकतो. दक्षिण बंगालचा उपसागर, अंदमान आणि निकोबार बेटातील काही भागांमध्ये नैऋत्य मान्सून पुढे जाण्यासाठी परिस्थिती अनुकूल आहे. त्यामुळे अनेक राज्यांमध्ये पावसाचं वातावरण तयार झालंय. महाराष्ट्रातील काही जिल्ह्यात आज बुधवार आणि उद्या गुरुवार मुसळधार पावसाचा अंदाज आहे. मागील काही दिवसांपासून राज्यातील वातावरणात झपाट्यानं बदल होत आहे. कुठे अवकाळी पावसाच्या सरी तर कुठं तापमानाचा पारा वाढताना दिसत आहे. मुंबईसह राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये तापमानात पुन्हा एकदा मोठी वाढ झाली आहे. तापमानाचा पारा चाळीशी पार गेल्यानं कमालीचा उकाडा जाणवतो. दक्षिण कोकण, दक्षिण महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. ताशी तीस ते चाळीस किलोमीटर वेगानं वारं वाहण्याची देखील शक्यता आहे. असेच पावसाचे दररोजचे अपडेट्स पाहण्यासाठी H P N Marathi news चॅनलला आताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत ही बातमी पोहोचवायला देखील विसरू नका.